उठा उठा निवडणूक आली, जोडे उचलण्याची वेळ झाली. लाज शरम खुंटीला टांगून ठेवूयात, चला कार्यकर्ते आपण सतरंजा जोडे उचलूयात. कोणी पार्थ घ्या, कोणी रणजित घ्या, कोणी आदित्य घ्या, अमित घ्या, कोणी रोहित घ्या, अरे कोणी विख्यांचा सुजयही घ्या. घराणेशाही बळकट करूयात, चला कार्यकर्ते आपण सतरंजा जोडे उचलूयात. दत्तांची प्रिया अन महाजनांची पूनम, शिंदेंची प्रणिती, तटकरेंची आदिती, गायकवाडांची वर्षा, सुळ्यांची सुप्रिया, गांधींची प्रियंका अन मुंड्यांची प्रीतम अन पंकजा. महिला शक्तीचा जागर करूयात, चला कार्यकर्ते आपण सतरंजा जोडे उचलूयात. ठाकरे, महाजन, नाईक, पवार, मुंडे, शाह, <clears throat> चव्हाण, गांधी, मलिक आणि यादव घराणी हीच तर देशाची खरी संपत्ती. घराणेशाहीचा वारसा बळकट करूयात, चला कार्यकर्ते आपण सतरंजा जोडे उचलूयात. चपटीतला पेग आणि मटणाचं हाडूक, आपापल्या साहेबांच्या कथा आणि भक्तीच्या गाथा चवीने पोटभर चघळूयात, चला कार्यकर्ते आपण सतरंजा जोडे उचलूयात. प्रपंचाची होडी, साहेबांची राजकीय पोळी, बकाल आयुष्याचा तांडा पण झेंड्याचा दांडा, धुंडीने उंच उंच मिरूयात, चला कार्यकर्ते आपण सतरंजा जोडे उचलूयात. करतल पादुका अन चरण स्पर्श हेच आपले कर्म अन हाच आपुला चरितार्थ. जय जयकार अन गर्जनांनी साहेबांना वंदूयात, चला कार्यकर्ते आपण सतरंजा जोडे उचलूयात. देशभक्त तोच जो सीमेवर मरे, तुम्हा रोजच्या कार्यकर्त्यांच्या कुत्र्यागत मरण्यावर कोण रडे. साहेबांच्या राष्ट्रभक्तीच्या मार्गावर चालूयात, चला कार्यकर्ते आपण सतरंजा जोडे उचलूयात. नेता झाला, नेत्याचा मुलगा आणि पुतण्या आमदार खासदार झाला, आता नातू आला, कार्यकर्ता मात्र पुन्हा सतरंजी उचलण्यास तयार झाला. अरे येड्यांनो, आपली परंपरा कायम राखूयात, लाज शरम खुंटीला टांगून ठेवूयात, लेकरा बाळांची आबाड करूयात. चला कार्यकर्ते हो, आपण कायमच सतरंजा जोडे उचलूयात. हे सारे लक्षात घेऊन आजपासूनच प्रारंभ करूयात, चला कार्यकर्ते हो, आपण सतरंजा जोडे उचलूयात.